मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. शेवटी या मालिकेने सिद्ध केले की शिक्षणापेक्षा कटकारस्थान मोठे. इच्छा तर प्रेक्षकांची होती की भुवनेश्वरी आणि चारुहासचे नाते सुधारावे, त्यांचे लग्न व्हावे, पण असा चुकीचा संदेश देऊन मुळीच नाही. या मालिकेने कायमच शिक्षण हरताना दाखवले. ज्यामुळे ही मालिका फुल ऑन निगेटिव्ह झाली. आता ही वेळ गेली नाही. आता ही वेळ गेलेली नाही. काहीतरी लॉजिकल वळण आणून, काहीतरी युनिकनेस आणून शिक्षणाचा महत् महत्त्व पटवून दिलं पाहिजे, तर ही मालिका एक the best मालिकेत गणली जाईल. तसं तर आत्तापर्यंत पाहून ते शक्य नाही वाटत, पण स्क्रिप्टवर काम केलं, एक छानसा कायापालट केला तर जो मेजर ट्वाईस तर शक्य आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडाच्या टीमने यावर नक्की विचार करावा, नाहीतर मग काहीच अर्थ उरणार नाही असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर भुवनेश्वरीचं कारस्थान समोर येणार का? अक्षरा पुन्हा घरी येणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहायला विसरू नका तुला शिकवीन चांगलाच धडा. तर या नवीन प्रोमोमध्ये नेमकं काय दाखवणार आहेत? तर मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये असं दिसतंय की अक्षराला परत घरी आणण्यासाठी चारुहास भुवनेश्वरीची माफी मागतो. हतबल झालेला चारुहास भुवनेश्वरीला भेटतो आणि तिच्यासमोर हात जोडून तिची माफी मागतो. तिला काय हवं असं विचारतो. तेव्हा भुवनेश्वरी, आयुष्यात आमचं एकच स्वप्न होतं की तुम्ही आम्हाला लग्नाची मागणी घालावी. त्यावर चारुहास, माझी एकच अट आहे, सुनबाईला घरात परत आणा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्यानंतर मी आनंदाने डोळे मिटेल. भुवनेश्वरीचं हे ऐकून ती हसते. तर असा तो सीन आहे. तर या प्रोमोवरती आणि या मालिकेच्या वळणावरती तुमचं म्हणणं काय आहे हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.